नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हवामानशास्त्रामधली एक आधुनिक पण महत्त्वाची संकल्पना ती आहे वायुराशी आणि सीमा. या वायुराशी एखाद्या प्रदेशाच्या हवामानावर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम घडवतात. सो या वायुराशी आणि त्यांच्याशी संबंधित सीमा ज्या आहेत त्या काय आहेत ते आज आपल्याला पाहायचं आहे. युजली ज्यावेळेस आपण वायुराशी म्हणतो त्यावेळेस त्या काय असतात, तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरील एखाद्या प्रदेशात क्षितिज समांतर दिशेत समान तापमान, आर्द्रता या भौतिक गोष्टीत एकजिन्सीपणा आढळून आला तर त्या हवेच्या विस्तृत राशीला आपण काय म्हणतो? वायू राशी. म्हणजे नक्की काय, थोडं आकृतीच्या साहाय्याने आपण बघूया. समजा पृथ्वीच्या पृष्ठभागावर हा असा एक हवेचा भाग आहे जो ठोकळ्याच्या आकाराचा आहे, त्याला लांबी, रुंदी, उंची आहे. या हवेच्या ठोकळ्यामध्ये आडव्या पातळीला सर्वत्र भौतिक वैशिष्ट्य काय असणार आहेत? समान असणार आहेत. त्या हवेची भौतिक वैशिष्ट्य कशी असतील? समान असतील. कुठे? एका आडव्या पातळीत. एक उदाहरण लक्षात घ्या. आपण असं गृहीत धरूयात की या ठोकळ्यामध्ये साधारणतः ही जी आडवी पातळी आहे, या आडव्या पातळीत जी पिवळ्या रंगाने आपण दाखवली आहे, सर्वत्र भौतिक वैशिष्ट्य म्हणजे हवेचं तापमान, दाब, आर्द्रता सारखं असणार. पण जर त्या पातळीपासून आपण वर गेलो किंवा खाली आलो तर ती भौतिक वैशिष्ट्य काय होतात? बदलतात. सो असा हा हवेचा ठोकळा की ज्यामध्ये आडव्या पातळीत भौतिक वैशिष्ट्य काय असतात? समान असतात. त्या ठोकळ्याला आपण संबोधणार आहोत वायू राशी. या ज्या वायू राशी आहेत या वायू राशी आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतरित होताना दिसतात आणि त्याच्यामुळे विषुववृत्तीय प्रदेशामधील उष्णता ध्रुवीय प्रदेशाकडे आणि ध्रुवीय प्रदेशातील थंड हवा विषुववृत्ताकडे वाहून नेली जाते. थोडक्यात काय, पृथ्वीवर वेगवेगळ्या प्रदेशात मिळणारी उष्णता वेगवेगळी आहे, त्यामुळे तापमान वेगवेगळं आहे. तापमानातलं हे असंतुलन दुरुस्त करण्याचा हा एक निसर्गाचा मार्ग असं आपण म्हणू शकतो. हवेच्या जास्त दाबाच्या प्रदेशाकडून कमी दाबाच्या प्रदेशाकडे वायुराशींची युज्युअली हालचाल होणार आहे. या वायुराशी निर्माण होण्यासाठी काय आवश्यक परिस्थिती आहे, तर सर्वात पहिली गोष्ट बघा, प्राकृतिकदृष्ट्या एकजिन्सी व विस्तृत पृष्ठभाग.
याचा साधा सोपा अर्थ काय, तर विस्तृत सपाट पृष्ठभाग, विस्तृत भूरूपविरहित सपाट पृष्ठभाग म्हणजे त्या पृष्ठभागावर उंच सखलपणा नको आहे. सागरावर तर तो विषयच उद्भवत नाही, सागराचा पृष्ठभाग हा विस्तृत सपाट असतो. जमिनीवर मात्र आपला तो जमिनीचा भाग असाच सपाट विस्तृत पाहिजे, तो उंच सखल ओबडधोबड असता कामा नये. असा जो विस्तृत खूप मोठा पाहिजे तो, असा जो विस्तृत प्रदेश आहे त्या प्रदेशावर बऱ्याच काळापर्यंत हवा काय पाहिजे, स्थिर राहिली पाहिजे. तर मग काय होणार आहे, तेथील पृष्ठभागाचं तापमान व बाष्प याविषयीचे गुणधर्म वायुराशीमध्ये निर्माण होतात की जे आडव्या पातळीत काय असतील, समान असतील. अशा वायुराशी निर्माण होण्यासाठी आदर्श परिस्थिती कोणकोणत्या प्रदेशात आपल्याला आढळते, तर बघा, अमेरिका आणि युरोप एशिया म्हणजे युरेशियातील बर्फाच्छादित आर्क्टिक मैदान इथे हिवाळ्यामध्ये वायुराशी निर्माण होण्यास उपयुक्त स्थिती आहे. तसंच उष्ण समशीतोष्ण कटिबंधातील विस्तृत सागरी प्रदेश इथे उन्हाळ्यामध्ये वायुराशी निर्माण होण्यासाठी योग्य परिस्थिती आहे. तसंच आफ्रिकेमधील सहारा वाळवंटी प्रदेश इथे उन्हाळ्यात वायुराशी निर्माण होण्यासाठी योग्य परिस्थिती आहे. परिणामी या तीन प्रदेशामध्ये त्या त्या ऋतूमध्ये वायुराशींची निर्मिती होत असते. या वायुराशींचं वर्गीकरण आपण त्यांच्या उत्पत्ती स्थानानुसार करतो आणि ते इंग्रजी अल्फाबेट्सच्या स्वरूपात आपण दर्शवतो. बघा आता, ध्रुवीय प्रदेशात निर्माण होणारी वायुराशी capital P, P for polar. उष्णकटिबंधामध्ये निर्माण होणारी वायुराशी capital T, T for tropical. त्यानंतर समुद्रावर निर्माण होणारी वायुराशी स्मॉल एम ने आपण दर्शवतोय मेरीटाईम एअरमास म्हणून. महाद्वीपीय म्हणजे खंडावर निर्माण होणारी वायुराशी आपण कॉन्टिनेंटल स्मॉल सी ने दर्शवतोय. तापमानानुसार लक्षात घ्या, आता निम्न पृष्ठभागापेक्षा उबदार म्हणजे वायुराशीच्या खालच्या पृष्ठभागापेक्षा वायुराशीचं तापमान जर उबदार असेल तर तिला आपण काय म्हणणार, वॉर्म एअर मास, कॅपिटल डब्ल्यू ने. निम्न पृष्ठभागापेक्षा जर थंड असेल तर त्या वायुराशीला आपण कॅपिटल के ने दर्शवतो, के फॉर कोल्ड, कारण सी आपण ऑलरेडी वापरलेला आहे कॉन्टिनेंटल वायुराशी दाखवण्यासाठी. वायुराशी जर तिच्या वरच्या थरामध्ये, वायुराशीच्या वरच्या थरामध्ये हवा जर अस्थिर झाली तर तिला आपण म्हणणार अनस्टेबल, स्मॉल you. आणि जर वरच्या थरामध्ये हवा स्थिर असेल तर त्याला आपण म्हणणार स्मॉल एस, स्टेबल. सो हे अल्फाबेट्स आपण वायुराशींच्या वर्गीकरणासाठी वापरत असतो. या वायुराशी ज्या आहेत त्या वायुराशी एखाद्या भौगोलिक प्रदेशामध्ये जर आल्या तर त्या प्रदेशाच्या हवामानावर निश्चित परिणाम करतात. म्हणजे जर समजा शीत वायुराशी उष्ण प्रदेशात आली तर तिथलं तापमान काय होणार, कमी होणार. जर उष्ण प्रदेशातील उष्ण वायुराशी शीत प्रदेशात गेली तर तिथलं तापमान काय होतंय, उबदार होतं. सो थोडक्यात वायुराशींच्या स्थलांतर झाल्यामुळे संबंधित प्रदेशाच्या हवामानावरती परिणाम दिसून येतो.